छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाचपीरवाडी येथे दिनांक एकतीस जानेवारी रोजी स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. या कार्यक्रमाचे उद्घाटन सरपंच सुनीता नेहरू जारवाल, वैशालीताई दिलीप काळे, ग्रामसेवक आर आर सयाई, ग्रामपंचायत आणि शालेय समिती अध्यक्ष योगेश काळे यांच्या हस्ते झाले. यावेळी प्रमुख पाहुणे मनसे तालुका उपाध्यक्ष विलास पाटील काळे, शिवसेना ठाकरे गटाचे युवा नेते धरमसिंग सुलाने, राष्ट्रवादीचे युवा नेते जयलाल नायमणे, पवन जघाळे, विजयसिंग बिमरोड, ग्रामपंचायत सदस्य वाल्मिक नायमणे, शरद नायमणे, छाया जंघाळे, वंदना कीर्तिकर, त्र्यंबक ब्रह्मनावत, अमरसिंग जंघाळे, दिलीप काळे, नेहरू जालवार, शांतीलाल जंघाळे आदींसह पालक, गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी प्रमुख पाहुण्यांचे स्वागत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आणि शालेय कमिटीच्या वतीने करण्यात आले. यामध्ये आजी माजी सरपंच, शालेय कमिटी, आजी माजी अध्यक्ष आदींचा समावेश आहे. यावेळी विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. यामध्ये देशभक्तीपर गीते, लोकनाट्याचा मराठी हिंदी गीत सादर केले. यावेळी उपस्थितांनी टाळ्या वाजवून कार्यक्रमाला भरभरून प्रतिसाद दिलाय. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापक More sir, Bhalerao sir, Pradeep Pagare sir यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी अथक परिश्रम घेतलाय. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रदीप पगारे सर यांनी केले. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी धरमसिंग भीमरोड, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.